वन्यजीवाची शिकार करून मांस विक्री केल्याप्रकरणी चौघांवर गुन्हा दाखल, एकाला घेतले ताब्यात तर तिघे आरोपी फरार. गुप्त बातमीदारामार्फत मिळालेल्या माहितीवरून बार्शी तालुक्यातील घाणेगाव शिवारात ससा या वन्यजीवाची शिकार करून त्याचे मांस विक्री केल्याची माहिती दिनांक चोवीस जून रोजी सायंकाळी सहा वाजण्याच्या सुमारास वनविभागाला मिळाली. ही माहिती मिळाल्यावर मुख्य वनसंरक्षक पुणे एन आर प्रवीण, उपवनसंरक्षक सोलापूर महादेव मोहिते, सहाय्यक वनसंरक्षक सोलापूर अजित शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली बार्शी तालुका वनाधिकारी अलका करे, वनपरिमंडल अधिकारी वैराग धनंजय शिदोडकर, वनरक्षक सचिन पुरी, बालाजी धुमाळ, वाहनचालक सिद्धू जाधव आणि वनमजूर लक्ष्मण शिंदे यांच्या पथकाने सदर ठिकाणी जाऊन वन्यजीवाची शिकार करून मांस विक्री केल्याप्रकरणी सिद्धू पवार राहणार घाणेगाव, तालुका बार्शी याला ताब्यात घेतले असून तानाजी सुग्रीव वाघमारे, महेश महादेव मोठे, अण्णासाहेब उद्धव घायतिडक सर्व राहणार काळेगाव हे आरोपी फरार आहेत. या घटनेचा पुढील तपास बार्शी वन विभाग करत आहे.